उत्सवानिमित्त आयोजित केलेला सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात येणारं सासवडकरांचं एक नामवंत आणि पारदर्शक असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. सासवडकरांनी आज इतिहास घडवून दाखवला या बैलगाडी क्षेत्रामध्ये, कारण ओपनच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी जवळजवळ अठ्ठेचाळीस बैलगाडी मालक बक्षिसास पात्र झाले. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ बेचाळीस फेरे झाले, मेगा सेमीचे आठ फेरे झाले, सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचे मेगा फायनलचा एक फेरा पूर्ण झाला आणि फायनलचा एक फेरा पूर्ण झाला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पहिल्यांदा या ठिकाणी जाहीर केला जातोय आणि त्या निकालानंतर मेगा फायनलचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. काळभैरवनाथ चैत्रोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदानात सासवडकरांचा या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कुमारी सानवी किरण मांडवकर सासवड या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि जुगला जगदीश बापू शिंदे उर्वी देवाचे बापूसे आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या बावीस अकरा सोन्या आणि सोन्याची गाडी आजच्या भव्य दिव्य अशा पुरंदरच्या छावा मैदानातील आठ नंबरची मानकरी ठरली.
पुरंदरचा छावा भव्य आणि दिव्य असा ओपनचं सासवडकरांचं एक नामवंत मैदान या ठिकाणी पार पडलं आणि आजच्या सासवडकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी आणि कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा हरण्या पाला आणि तुला सागर कटरे घानंद आराधना बार खरसुंडी यांचा या ठिकाणी बब्या पाला बब्या आणि हरण्या आजच्या पुरंदरचा छावा आजच्या सासवडकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं यात्रेचं एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी शोनलाल प्रसन्न पुरंदर केसरी प्रधान राहुल हरिश्चंद्र जगताप सासवड तांबे तांबे सुपे आणि रिद्धी सिद्धी मोरबा या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
ज्या चौथ्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला, दोघांनी संगनमत केलं आणि एक एक बैल पाय गेला. असा जी गाडी फायनल पाहिली ती गाडी आहे पैलवान पुरंदर केसरी राहुल दादा हरिश्चंद्र जगताप सासवडकरांचा कन्हैया आणि तुला तांबे बंधू सुपेकरांची रायफल आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे ईश्वरी प्रमोद शेठ आठवले बाया ग्रुप खांडसकरांचा बाया आणि तुला रिद्धी सिद्धी मोरगा प्रथमेश वैभव शेठ मोठे कुळगाव बदलापूर यांची नवीन खरेदी ओम ओम बाया रायफल आणि कन्हैया आजच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
काळवर्णा चैत्र उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं नामवंत यात्रेचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि आज या सासवडकरांच्या यात्रेच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणेकरांचा पक्षा आणि तुला विश्वजित आबा देशमुख चेतन इनामदार अपसिंगे मिलिटरी यांच्या ठिकाणी चित्र्यापाला चित्रे आणि पक्षा आजच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध नामवंत सासवडकरांचं मैदानाच्या ठिकाणी संपन्न झालं. आणि सासवडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी राजवीर पप्पूशेठ जगताप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजवीर पप्पूशेठ जगताप सासवड पीजे ग्रुप सासवडकरांचा मन्याबाई आणि तुला लक्ष्मी तांबे यांचा शंभू पाला शंभू आणि मन्याबाईच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या पारंपरिक ऐतिहासिक मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
पुरंदरचा छावा सासवडकरांचा ओपनचं मैदान या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या सासवडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांदोबा प्रसन्न समीर सेठ गोयल मोठागाव तामखडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली समीर शेठ गोयल मोठागाव तामखडा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली स्वातीताई सचिन शेठ जगताप बलमा ग्रुप तडवळे सासवडकरांचा बलमा पाला तुला आरोही पंकज गाडगे सिरसवडीकरांची रायफल पाली रायफल आणि बलमा आजच्या भव्य दिव्य अशा पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
अनेक वर्षाची परंपरा असलेला सासवडकरांचा यात्रेचं शिस्तबद्ध आणि नामवंत मैदानाच्या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या सासवडच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी पुणेकरांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा सप्त हिंदकेसरी सुंदर पाला आणि ते जोडीला मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला निखिल शेठ गोडे प्रवीण शेठ दसोडकर यांची बुलेट ट्रेन पाहिली. बुलेट आणि सुंदर आजच्या पुरंदरचा छावा जुन्या आणि पारंपरिक सासवडकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळभैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा सासवडकरांचा यात्रेचं नामवंत मैदान आणि या मैदानामध्ये पुरंदरचा छावा किताबाचा मानकरी आणि त्याचबरोबर आजच्या सासवडकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका द्रेसर भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका धीरज सेठ वाडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा पब्लिकचा वितार बादल पाला आणि जोडीला उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पाला. अर्जुन आणि बादल आजच्या भव्य दिव्याच्या पुरंदरचा छावा जुन्या पारंपरिक ऐतिहासिक मैदानातील सासवडकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व फायनलच्या विजया बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा समस्त सासवडकरांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.